मंगळवेढा हे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे शहर असूनही सध्या शहराची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. नगरपालिकेत सध्या प्रशासक कार्यरत असतानाही शहरातील मूलभूत समस्या जशाच्या तशाच राहिल्या आहेत. शहरातील रस्ते खड्ड्यात गेले आहेत. गटारी अनेक ठिकाणी उघड्या असून त्यांची नियमित साफसफाई होत नसल्याने डासांचे प्रमाण वाढले आहे. परिणामी डेंग्यू, मलेरिया यांसारख्या रोगराईचे प्रमाण वाढण्याचा धोका निर्माण झाला आहे. सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले असतानाही याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी दोघांचेही पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की मंगळवेढ्याचे विद्यमान आमदार समाधान औताडे हे स्वतः भूमिपुत्र असूनही शहराच्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरत आहेत. शहरातील पाणीपुरवठा नियमित नाही. ड्रेनेज लाईन अनेक ठिकाणी तुटलेल्या अवस्थेत असून दुरुस्तीला वेळ लागत आहे. मंगळवेढ्यात सध्या हक्काच्या प्रतिनिधींचा अभाव जाणवत आहे. शहरासाठी आवाज उठवणाऱ्या आणि प्रत्यक्ष काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींची गरज आहे. शहरातील जनता प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना साकडे घालत आहे. लवकरात लवकर शहर स्वच्छता मोहीम राबवावी, ड्रेनेज व्यवस्था सुधारावी, नियमित पाणीपुरवठा करावा आणि शहरातील रस्त्यांची डागडुजी करून स्वच्छ व सुरक्षित वातावरण निर्माण करावे, ही मंगळवेढा शहरवासियांची माफक आणि न्याय्य अपेक्षा आहे, जी पूर्ण होण्यासाठी तातडीने ठोस पावले उचलली जाणे अत्यावश्यक आहे.
खरं सांगायला गेलं तर आज मंगळवेढा नगरपालिकेची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी परिस्थिती आहे. शहरात ज्या लोकांनी आज तागायत घरंदाजी पद्धतीनं सत्ता भोगली तेच राजकीय पुढारी वेगवेगळ्या पक्षात जातात, ज्यांची सत्ता आहे त्यांच्याकडे जातात आणि फिरून एकदा सत्तेवर येण्यासाठी धडपड करतात. आज नगरपालिका म्हणजे त्यांचं दुकान झालंय. किमान 5 वर्षातून रस्ते व्हावे, गटारी व्हाव्या किंवा शहरातील काही विकास कामं असतील. तुम्ही मंगळवेढा शहरात फिरला तर तुम्हाला कुठेही एखादी मुतारी दिसणार नाही किंवा शहरातले जे रस्ते आहेत, आपण धार्मिक कामाला महत्व देऊ, पण खरी परिस्थिती अशी आहे की आषाढी वारी आल्यावर फक्त शहरातले खड्डे मुजतायत. आणि तुम्ही गटारीचं सांगायला गेला तर शहरातल्या गटारींची अवस्था तुम्ही शहरभर जर फिरून बघितलं तर लक्षात येईल काय परिस्थिती आहे. आणि सध्याच्या परिस्थितीत आज प्रशासन आहे, प्रशासन म्हणजे पदाधिकाऱ्यांपेक्षा कठोर वागतंय. आज प्रशासन कुठलंच काम बिगर तक्रारीचं करत नाही. तक्रार द्यावी तर जे ठेकेदार आहेत ते आपलेच आहेत आणि तक्रार न द्यावी तर प्रशासन ठेकेदारांना न काय बोलता आपापसात ज्या काही गोष्टी आर्थिक हितसंबंध साधून करायचे आहेत ते करतात. त्यामुळं सर्वसामान्य नागरिक खरंच त्रस्त आहे. सर्वसामान्य नागरिकाची अवस्था अतिशय बिकट आहे. काहीतरी तक्रार द्यायला जावं तर सत्ताधारी बोलतात आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ज्या लोकांनी आज तागायत नगरपालिकेचा फायदा घेतलाय किंवा आज तागायत नगरपालिका म्हणून ज्या लोकांनी स्वतःची आर्थिक बाजू मजबूत केली आहे तीही लोक आज विरोधात बोलायला तयार नाहीत. नगरपालिकेची अवस्था मागे थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी.
काय वाटतंय, मंगळवेढ्याचा विकास झालाय का?
मंगळाचा विकास तुम्ही आता फिरून आलाय त्यामुळे झालाय का ना झालाय की तुम्ही पण बघितलंय, पण मंगळाचा विकास म्हणावा असा झाला नाही. बाजूची शहरं सांगोला घ्या, पंढरपूर घ्या, मोहोळ घ्या, त्या नगर परिषद क्षेत्रात ज्या पद्धतीनं विकास आहे त्या पद्धतीनं मंगळवेढा शहराचा विकास अद्यापही झालेला नाही.
काय वाटतंय का आता यावर उपाययोजना काय करायला?
त्याच्यावर उपाययोजना विद्यमान आमदारांचं ठेकेदारीत खूप मोठं काम आहे, त्यामुळे त्यांना माहित आहे कुठं किती खाल्लं जातंय. त्यामुळे त्यांनी जर प्रामाणिकपणे लक्ष दिलं, जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडे प्रामाणिकपणे लक्ष देऊन जर सांगितलं हे काम वेळेत पूर्ण झालंय तर त्यांचा सज्जडदम ठेकेदार ऐकतील असं वाटतंय.
काय अडचण काय आहे शहरात?
माळीगल्लीला बाहेरने गटर मुतलात, ती गटर कायम तुंबलेली असते, कोण काढा येत नाही, काय नाही, कायम गटर तुंबलेली असते. ते डासांनी लोक सगळे त्रास द्यायला त्या गल्लीला. हा, फवारणी नाही, काय नाही, तसलं काय नाही.
फवारण्या वगैरे
गटर सुद्धा काढाय कोण काम करत नाही कधी.
आरोग्य विभागात
हा,
नगरपालिकेचे अधिकारी वगैरे काय म्हणतात?
काय नाही, कोणी येत नाही बघायला तिकडे. काय आमदार साहेब काय संबंध आहे जरा त्या गटर काढायला?
आमदार साहेब काय म्हणतात?
नगरपालिका काम माहिती.
बर.
हा.
रस्ता अडून पडलेला आहे तिथे त्या दगड हे ना काय डांबाई तिथं अडून पडलेला या आडव्या रस्त्यापासून. आता सध्या 200 फूट पडून आहे आणि गटर येत नाही काढायला. ते गटर नाही सांगितलं तर ऐकत नाही.
मंगळवेढा शहरातल्या आगामी निवडणुका आता जवळ येतात. त्या निवडणुकीच्या अनुषंगानं विद्यमान आमदाराकडे इच्छुकांची संख्या जास्त आहे आणि त्या इच्छुकांमध्ये जी लोक आहेत आतापर्यंत नगरपालिकेवर स्वतःच्या घरचा बाजार भरलाय त्याच लोकांची संख्या जरा जास्त आहे. म्हणजे त्या वारंवार नगरसेवक असणं किंवा त्याच घरातल्या लोकांनी सत्तेचा उपभोग घेणं अशा लोकांची एक पार्टी आमदार साहेबांसोबत जाऊन होते आणि त्या विरोधात जी पार्टी आहे ती पण पार्टी बी टीम म्हणून काम करते. त्या दोन्ही पार्टी सोडून आगामी काळात सर्वसामान्य कुटुंबातली नगरपालिकेसाठी किंवा मंगळवेढा शहरासाठी आदर्शयुक्त काम करण्यासाठी जी इच्छुक आहेत अशी नवीन खोप येणार आहे आणि ह्या दोन्ही पार्ट्या सोडून एक चांगली तिसरी आघाडी तयार होईल आणि एक समविचारी पर्याय तयार होईल असं वाटतंय. त्यामुळं उद्याची परिस्थिती खरंच चांगली येणार आहे, पण सर्वसामान्य लोकांना सर्वसामान्य लोकांचा हात मिळणं गरजेचं आहे. पैसा अडका ह्या सगळ्या गोष्टी होत जातील, पण सर्वसामान्य घरातली पोरं जी इच्छुक आहेत, राजकारण पारदर्शक व्हायसाठी चांगली लोक येणं गरजेचं आहे आणि चांगल्या लोकांना चांगली लोक संधी देतील.